Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा सुरूच झाला आहे आणि थोडं उन्हातनं आलं किंवा दुपारच्या उन्हाच्या वेळेस आपल्याला बघा तुम्ही जेवण अजिबात जात नाही. कशी भाजी करा परंतु खाल्ल्या जात नाहीत, तोंडाला चव राहत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, तर तोंडी लावण्यासाठी आज एक आपण छान पदार्थ बघणार आहोत. कोणचा, तर तो म्हणजे धुराचा कांदा. तर हा कसा बनवायचा ते आता आपण पाहूयात. अगदी झटकीपट होतो, दोन मिनिटात. तर त्याच्यासाठी आपण इथं एक कांदा घेतला आहे. आता हे फक्त मी माझ्यापुरतंच बनवते म्हणून एकाच कांद्याचं आपण करणार आहे. तर कांदा घ्यायचा, त्याची सालं वगैरे कट करून घ्यायची सगळ्यात आधी. आणि त्यानंतर आपण जसं भज्यांसाठी कांदा चिरतो लांब लांब तसा चिरून घ्यायचा. हे कांद्याचं जे देठ असतं ना ते काढलं की छान कांदा असा सुट्टा मोकळा कापला जातो आणि त्याचे असे छान जसं भज्यांसाठी आपण करतो तशा तारा पडतात. तर भज्यांसाठी बनवतो तसाच आपल्याला हा लांब असा कापून घ्यायचा आहे. तुम्ही रिंगमध्ये कापला किंवा नंतर त्याला सुट्टा केला मोकळा केला तरी चालेल. तर आता हा मग माझा कांदा कापून झाला आहे. तर काय करायचं, याला आता थोडं मोकळं करून घ्यायचं. तर आता हा बारीक चिरून झालेला आपला कांदा आपण मोकळा करून घेतला आहे, तर त्याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपण फ्रेश अशी कोथिंबीर घालणार आहोत, तर तीही आपण अशी बारीक चिरून घेणार आहोत. आणि कशी असती फ्रेश कोथिंबीर उन्हाळ्यात कुठल्याही पदार्थावरती टाकली तर ती छानच लागते. आणि एक छोटीशी लिंबाची फोड घ्यायची आहे आपल्याला. आणि कसं आहे मैत्रिणींनो, कांदा हा उन्हाळ्यात खाणं खूप चांगला असतो. अगदी किंवा तुम्ही बाहेर तुमच्या पर्समध्ये ठेवला तरीही खूप चांगला असतो. आता ह्या चिरलेल्या कांद्यावरती आपल्याला ही कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपलं जे लिंबू आहे ते थोडंसं पिळून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला आंबट आवडत असेल तसं कमी जास्त तुम्ही इथं ते वापरू शकता. आणि त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं लाल तिखट, आपलं साधं लाल तिखट असतं ते भुरभुरायचं आणि आपल्या आवडीनुसार मीठ घालायचं. फक्त एवढ्याच गोष्टी आहेत. आणि बघा तुम्ही ही एकदा रेसिपी करून पहा, इतकी टेस्टी आणि भारी लागती. जेवण नक्कीच एक पोळीच्या ऐवजी तुम्ही दोन ते तीन पोळ्या खाल. आता याला हातानेच छान मिक्स करायचं, चमचा वगैरे वापरू नका, हाताने मस्त ह्याला सगळे मसाले लिंबाचा रस लागला जातो. आणि त्यानंतर मध्ये असं थोडंसं आपल्याला होल किंवा अशी जागा करून घ्यायची आता ही काय करायची, तर इथं मी एका वाटीत कोळसा चांगला गरम करून घेतला आहे आणि त्यानंतर त्यावरती थोडंसंच तूप घालायचं. आपला कांदा थोडा आहे म्हणून थोडंसं तूप घालायचं आणि पटकन एक झाकण यावरती कुठलंही पातेलं किंवा टोपली वगैरे ठेवून द्यायची, म्हणजे त्याचा धूर बाहेर जाता नाही. अगदी दोन ते तीन मिनटासाठी तुम्ही असंच ठेवा, म्हणजे मस्त त्या धुराचा तुपाचा जो वास असतो तो आपल्या ह्या कांद्याला लागतो आणि हा छान असा आपला धुराचा कांदा इथं तयार होतो. अगदी जसं म्हणतात ना जे बार्बिक्यूज वगैरे असतात त्याच टाईपमधलं आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण कोणीही घरी करू शकतो अशी ही रेसिपी आहे आणि मस्त लागतं. जेवणात तुम्ही साईडला वाढलं किंवा फक्त हा आहे की की हे खूप वेळ करून ठेवू नका, जेव्हा लागेल तेव्हा करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.